खासदार प्रतापराव जाधव यांच्या प्रचारार्थ आनंदराव अडसूळ यांचा जळगाव जामोद तालुका प्रचार दौरा. बुलढाणा लोकसभा निवडणुकीत महायुतीचे उमेदवार खासदार प्रतापराव जाधव यांच्या प्रचारार्थ शिवसेनेचे नेते तथा माजी केंद्रीय अर्थराज्यमंत्री तसेच बुलढाणा लोकसभेचे तीन वेळा खासदार राहिलेले आनंदराव अडसूळ साहेब यांनी जिल्हाप्रमुख शांताराम दाणे यांच्या समवेत दिनांक 17 एप्रिल 2024ला जळगाव जामोद तालुका प्रचार कार्यालयाला भेट दिली. याप्रसंगी साहेबांचा शाल, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. याप्रसंगी आनंदराव अडसूळ यांनी श्री रामनवमीच्या पर्वावर सर्वांना शुभेच्छा दिल्यात आणि उपस्थित पदाधिकारी यांना मोलाचे मार्गदर्शन करीत नरेंद्र मोदी यांना पुन्हा एकदा पंतप्रधान पदासाठी निवडून देण्याकरिता प्रतापराव जाधव यांना लोकसभेवर पाठवण्यासाठी सर्व महायुतीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी लगबगीने काम करण्याचे आवाहन केले. यावेळी शिवसेना महिला आघाडीच्या सौ माधुरीताई राणे, सौ द्रौपदीताई हागे, भाजपच्या माजी नगरसेविका सौ लताताई तायडे, सौ म्हसाडताई तसेच महायुतीचे असंख्य पदाधिकारी उपस्थित होते.